कुठेही कुठेही फिरताना त्यांनी झाडं ठेवलेलीच आहेत. कितीही अक्राळ विक्राळ त्या झाडांचं स्वरूप असू द्या, त्याच्या फांद्यांपासून कितीही मानवांना काहीही जरी धोका असला तरी त्यांनी त्याची काळजी घेतलेली आहे. फुटपाथ सुद्धा यांचे किती चांगले आहेत पहा. आणि झाडं इतकी मेन सिटीमध्ये, बेंगलोरसारख्या सिटीमध्ये इथं हे झाडांची निगा राखली जाते, म्हणजे हे किती छान बेंगलोर सिटी डेव्हलप केले पहा. हे सगळं मेन सिटीमध्ये बेंगलोरच्या करत असताना झाडं मेन टिकवलेले आहेत, त्यामुळे इथं थंडावा अजूनही आहे. खूप छान. जेवढं कौतुक करावं या सिटीचं तेवढं कमी आहे. आणि आपल्याला सुद्धा हेच अपेक्षित आहे की आपण आपल्या शहरामध्ये, गावामध्ये, राज्यामध्ये अशा पद्धतीने झाडं ठेवून नगररचना केल्या पाहिजेत.